नमस्कार. तर आज आपण इथे सन्माननीय निलेशजी गुरव साहेब, BJP Yuva Morcha Bhiwandi तालुका ग्रामीण अध्यक्ष यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्व इथे जमलेलो आहोत. आमच्या पंचक्रोशीतील नव्हे तर भिवंडी तालुका, ठाणे जिल्ह्यातील म्हटलं तर हरकत नाही आहे, असे आमच्या या गावातील धडाडीचे नेतृत्व, व्यक्तिमत्व असे निलेशजी गुरव साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक त्यांचे मान्यवर, त्यांचे मित्र वगैरे, पप्पू खंडागळे सेठ तसेच अनेक मान्यवर जमले आहेत. साहेबांसाठी त्यांनी त्यांची प्रेमाची शाल, बुके आणि विशेष म्हणजे जी काही आपण जी म्हणतो की विशेष काहीतरी भेट आहे, ती आठवणीतली बॉटलसुद्धा त्यांनी त्यासाठी आणलेली होती आणि त्याने ती भेट दिलेली आहे. हे असं साहेबांच्या विषयी असणारं प्रेम सर्वांसाठी हे खूप उल्लेखनीय गोष्ट आहे आणि सांगण्यासारखं आहे. आणि साहेबांना शुभेच्छा देताना मी सकाळी लिहिलेलं आहे की जगी महान कार्य करण्यास उदंड आयुष्य लाभावे तुम्हा ईश्वरचरणी हीच इच्छा. जगी महान कार्य करण्यास उदंड आयुष्य लाभावे तुम्हा हीच ईश्वरचरणी इच्छा. त्यासाठी वाढदिवसाला आशीर्वादासह देतो खूप खूप शुभेच्छा. आशीर्वादासह देतो खूप खूप शुभेच्छा. अजून साहेबांबद्दल म्हणायचं म्हणजे की साहेबांनी मागेच माझं जे एक पुस्तक होतं, जे मागे ओळखा भूमिकून जे शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रत्येक विद्यार्थी शिक्षक वापरू शकतो अशा पुस्तकाला माझ्या स्वर्गीय नकुल पाटील साहित्य पुरस्कार डोंबिवली आगरी महोत्सवात भेटलेला मागच्या महिन्यात. त्या पुरस्काराच्या सन्मानाचा साहेबांनी आमच्या कुस्ती महासंघात माझा सन्मान केला आहे. त्यामध्ये साहेबांसोबत बोलताना मी एक कवर लिहिलं होतं की निलेश गुरव साहेब सामाजिक कार्यातून कर्तृत्वातून बनले आहेत सर्वांचे दादा. निलेश गुरव साहेब सामाजिक कार्यातून कर्तृत्वातून बनले आहेत सर्वांचे दादा, तरी त्यांचे राहणीमान त्यांचा पेहराव साधा. तरी त्यांचे राहणीमान त्यांचा पेहराव साधा, पण पूर्ण करतात प्रत्येकाला दिलेला वादा, पूर्ण करतात प्रत्येकाला दिलेला वादा. धन्यवाद.
वा.